भारताने पाकिस्तानसोबत सर्व व्यापार थांबवला आहे, पण याचा सर्वात मोठा फटका कोणाला बसणार? पाकिस्तानच्या औषध उद्योगाला. भारतावर अवलंबून असलेला हा उद्योग आता काय करणार पाकिस्तान आणि भारतावर याचा काय परिणाम होईल? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. Bharat आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव पुन्हा एकदा वाढला आहे. 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर तर भारताने कठोर पावलं उचलली आहे. भारताने पाकिस्तानसोबत सर्व व्यापार बंद केले आहे, अगदी तिसऱ्या देशामार्फत होणारा व्यापारही. याचा सर्वात मोठा परिणाम दिसतोय तो पाकिस्तानच्या औषध उद्योगावर. का? कारण पाकिस्तानचा फार्मा उद्योग भारतावर खूप अवलंबून आहे. पाकिस्तान आपल्या औषधांसाठी लागणाऱ्या 30 ते 40% कच्चा मालाची आयात भारतातून करतो. याशिवाय कर्करोगावरील औषधं, अँटी रॅबिज लस, साप चावण्यावरील औषधं आणि इतर जैविक उत्पादनं देखील भारतातून येतात. आता हा पुरवठा थांबला तर काय होणार? चला पाहूया. पाकिस्तान औषधांचा तुटवडा निर्माण होण्याची भीती आहे. विशेषतः जीव वाचवणारी औषधं जसं की कर्करोगावरील थेरपी आणि लसी यांचा पुरवठा खंडित होऊ शकतो. यामुळे रुग्णांचे हाल होऊ शकतात. पाकिस्तानचे औषध उत्पादक संघटनेने सरकारला विनंती केली आहे की औषध उद्योगाला या बंदीतून वळगावं. भारताऐवजी आता पाकिस्तानला चीन, रशिया किंवा युरोपमधून कच्चा माल आयात करावा लागेल, पण ही आयात महागडी आहे. त्यामुळे औषधांच्या किमती गगनाला भिडणार. याचा सर्वसामान्य लोकांना मोठा फटका बसेल. औषधांचा तुटवडा झाला तर काळा बाजार वाढू शकतो. अफगाणिस्तान, इराण किंवा दुबई मार्फत बेकायदा औषधं पाकिस्तानात येऊ शकतात, जी नोंदणीकृत नसतील आणि धोकादायक ठरू शकतात. 2024 मध्ये भारताने पाकिस्तानला 50 कोटी डॉलरहून अधिक किमतीची उत्पादक निर्यात केली होती. यात औषधांचा मोठा वाटा होता. हा व्यापार थांबल्याने पाकिस्तानची अर्थव्यवस्था आणखी अडचणीत येऊ शकते. आता जाणूया या पूर्ण प्रकरणाचा भारतावर काय परिणाम होणार. भारतावर याचा फारसा परिणाम होणार नाही असं तज्ज्ञ सांगताय. का? भारताचा पाकिस्तान सोबतचा व्यापार एकूण आंतरराष्ट्रीय व्यापाराचा फक्त 0.06% आहे. म्हणजे हा व्यापार बंद झाला तरी भारताच्या अर्थव्यवस्थेला फार फरक पडणार नाही. भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा औषध उत्पादक देश आहे आणि तो 200हून अधिक देशांना औषधं निर्यात करतो.
पाकिस्तानला होणारी निर्यात थांबली तरी भारत आपली औषधं अमेरिका, युरोप आणि इतर देशांना विकू शकतो. काही भारतीय औषध कंपन्यांना ज्या पाकिस्तानावर अवलंबून होत्या त्यांना थोडं नुकसान होऊ शकतं, पण भारताच्या एकूण औषध उद्योगाच्या तुलनेत हे नुकसान नगण्य आहे. पाकिस्तानने आता आणीबाणी उपाय सुरू केले आहेत. त्यांच्या औषध नियामक प्राधिकरण चीन, रशिया आणि युरोपमधून कच्चा माल आयात करण्याचा विचार करत आहे, पण ही प्रक्रिया वेळखाऊ आहे आणि खर्चिक सुद्धा. याशिवाय पाकिस्तानला दीर्घकालीन उपाय म्हणून स्वतःचा कच्चा माल उत्पादन उद्योग विकसित करावा लागेल, जे सोपं नाही. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली? तुमचं काय मत आहे या पूर्ण प्रकरणावर? आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या YouTube चॅनलला.